नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, येत्या पंधरा ऑगस्टला हा शुक्रवार असून या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण साजरी करणार आहोत. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे आठवे अवतार आहेत. त्यामुळे संपूर्ण देशभरात कृष्ण जन्माष्टमी ही अगदी आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. अष्टमीच्या रात्री श्रीकृष्ण जन्म झाला. दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करताना दहीहंडी फोडली जाते. एक दिवसाचा उपवास करतात आणि रात्री श्रीकृष्ण जन्मानंतर तो उपवास सोडला जातो आणि दहीकाला बनवले जाते. दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाते. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाच्या रूपाची विधिवत पूजा केली जाते. त्यांना अभिषेक केला जातो. त्यांना पाळण्यामध्ये घालून पाळणा म्हटला जातो. धार्मिक दृष्टीने हा सण अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्यामुळे पुण्याची प्राप्ती होते. आज या व्हिडिओमध्ये आपण एका अतिशय प्रभावी उपायाबद्दल जाणून घेणार आहोत. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही उपवास केला नाही तरीसुद्धा चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हा उपाय तुम्हाला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गायीची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही उपवास केला नाही तरीसुद्धा चालतं, परंतु गायीला ही एक वस्तू खाऊ घालायची असते. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. श्रीकृष्ण गायीच्या संगोपनासाठी ओळखले जातात आणि गायींना हिंदू धर्मात गोमाता म्हणून ओळखले जाते, कारण गायीचे दूध आणि इतर उत्पादने सात्विक आणि आरोग्यासाठी शुभ मानले जातात. श्रीकृष्णाला संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले आणि त्यांनी गायीची सेवा केली, त्यामुळे ते गोपाळ म्हणून ओळखले जाऊ लागले. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा श्रीकृष्णाच्या आणि गायीच्या पूजेसाठी साजरा केला जातो, जिथे गोवर्धन पर्वताच्या संरक्षणाबद्दल आणि कामधेनूच्या अभिषेकाची आठवण केली जाते. गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाते, कारण ती गोमाता आहे.
तिचा देह पवित्र आहे, त्यात विविध देवतांचे तत्व वास करते असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. जेव्हा श्रीकृष्ण गायीच्या सहवासात गोचर करत होते तेव्हा त्यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते आणि म्हणूनच या दिवशी गायीची पूजा सेवा ही केली जाते. इंद्राच्या कोपामुळे गोवर्धन पर्वत उचलून श्रीकृष्णाने गोपगोपी आणि गायीचे संरक्षण केले होते. तेव्हा इंद्र आणि कामधेनूने त्यांना गोविंद असे नाव दिले होते. जेव्हा श्रीकृष्ण बासरी वाजवत असेल, गायी व वासरे आनंदाने नाचत असत. तर मंडळी, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून हा उपाय केला तर तुमच्या पैशाच्या सर्व समस्या दूर होतील. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा काही अडकलेली कामं आहेत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी सुरू आहेत, तुम्ही त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहेत परंतु त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नाही, तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला सर्व अडचणीतून शंभर टक्के मार्ग मिळेल. भगवान श्रीकृष्णाचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रगतीचा मार्ग मिळेल. तुमच्याकडे चहूबाजूने संपत्ती पैसा येऊ लागेल आणि घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत सतत वादविवाद भांडणं होत असतील तर हा उपाय केल्यामुळे घरातील यासारख्या समस्या देखील दूर होतात आणि प्रखर पितृदोष देखील नष्ट होतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, तुळशीपत्र, अगदी चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. तीळ हे भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते आणि तीळ हे दारिद्र्यनाशक सुद्धा आहे. तर आपण तीळ टाकून स्नान केल्याने आपले दारिद्र्य नष्ट होते आणि आपल्याला कधीही पैशाची आर्थिक अडचण येणार नाही. तसेच तुळशीपत्र टाकून स्नान केल्याने आपले शरीर पवित्र होते. स्वच्छ स्नान करून झाल्यावर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. श्रीकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाला या दिवशी तुळशीपत्र आवर्जून अर्पण केलं पाहिजे, कारण तुळशीपत्र श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर पिवळी फुलं अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता.
उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा हिरवा चारा लागेल आणि गव्हाच्या पिठामध्ये भिजवलेली चणाडाळ, थोडासा गूळ आणि हळद याचा गोळा तयार करायचा आहे आणि हा गोळा गाईला खाऊ घालायचा आहे. असं केल्यामुळे भगवान श्रीकृष्ण अतिशय प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. जर तुम्हाला गाईला गव्हाच्या पिठाचा गोळा देणे शक्य नसेल तर साधं गव्हाचं पीठ म्हणजे कोरडं पीठ आणि थोडासा गूळ तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. हा उपाय जर तुम्ही करू शकत नसाल तर गव्हाच्या पिठामध्ये बत्ताशे टाकून त्याचा गोळा बनवा आणि गाईला खाऊ घाला. यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, धनसंपदा प्राप्त होते. गाईला हिरवा चारा खाऊ घालणे हे तिच्या आरोग्यासाठी चांगले असते आणि तिला त्यामुळे तृप्ती मिळते. गव्हाचे पीठ हे पौष्टिक असते आणि ते गाईला सहज पचते, म्हणून या दिवशी गव्हाचे पीठ गाईला आवर्जून खाऊ घालावे. गुळामुळे गाईला ऊर्जा मिळते. जन्माष्टमीच्या दिवशी गाईला या वस्तू खाऊ घातल्यामुळे आपणास या दिवशी गाईला या वस्तू खाऊ घातल्यामुळे अनंत प्रकारचे लाभ मिळतात. तर मंडळी, गाय श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. तिच्याप्रती आदराने काहीतरी अर्पण करणे श्रीकृष्णाप्रती भक्ती दर्शवली जाते. म्हणून या दिवशी वरील उपायापैकी एक तरी उपाय आपण आवर्जून केला पाहिजे. तर मंडळी, सर्वांनाच माहीत आहे श्रीकृष्ण हे लोणी चोरायचे आणि नदीच्या काठी बसून सर्व मित्रासकट ते वाटून खात असत. त्यावेळी ते गाईला सुद्धा लोणी देत असत. म्हणून या दिवशी थोडीशी लोणी आणि खडीसाखर खडीसाखर बारीक करून घ्या आणि हे मिक्स करून गाईला खाऊ घाला. असे केल्यामुळे भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि गोमाता सुद्धा आपणास भरभरून आशीर्वाद देते. तर मंडळी, या दिवशी गायीची पूजा कशी करावी आणि गाईला कोणती वस्तू खाऊ घालावी याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, प्रथम एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि गायीच्या पायावर टाकायचं आहे. गायीच्या उजव्या पायावर पाणी टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तयार केलेला गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर या गाईला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने गायीच्या खांद्यावरती स्पर्श करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. गोमातेला प्रार्थना करायची आहे, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या सर्व दूर होऊ दे आणि माझी प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करावी. त्यानंतर जिथे गाय उभी आहे त्या गायीच्या पायाखालची थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि त्याला लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे.
गाईच्या पायाखालची माती जर आपण देवाऱ्यामध्ये ठेवत असाल तर तुमचं घर पवित्र होतं. तुमच्या घरामध्ये जी काही अदृश्य शक्ती आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही इडापिडा आहे, दारिद्र्य आहे, तर ती त्या क्षणी तुमच्या घरातून निघून जाते आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. आणि म्हणूनच या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरी गाय नसेल किंवा तुमच्या आसपासही तुम्हाला गाय मिळणे शक्य नसेल तर अशा वेळी आपण आपल्या घरामध्ये किंवा घ आपल्या घरामध्ये किंवा देवाऱ्यामध्ये गाय वासराची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याच्या समोरसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. अशा वेळी आपण देवाऱ्यामध्ये आपण जी पितळेची तांब्याची जी गाय ठेवलेली आहे तर मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम गायीच्या मूर्तीच्या उजव्या पायावर पाणी टाकावे, त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करावे, पूजा करायची आहे. त्यानंतर खडीसाखर आणि लोण्याचा प्रसाद गायीच्या समोर ठेवायचा आहे. थोड्या वेळाने तो नैवेद्य प्रसाद म्हणून घरातील सर्व लोकांनी मिळून खायचा आहे. असं केल्यामुळे तेहतीस कोटी देवांचा वास जिच्या पोटात आहे अशी गाय आणि भगवान श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतात. तर मंडळी, या दिवशी जर तुम्हाला कुठे गाय दिसली तिचे दर्शन अवश्य घ्या. दारात गाय आली असेल तर तिला वापस पाठवू नका, तिला मारू नका, तिची होईल तेवढी सेवा करा. तुमच्या मुलांच्या हातून गायीला हिरवा चारा टाका. हिरवा चारा टाकल्यामुळे आपली मुलं बुद्धिवान होतात. बाळकृष्ण म्हणजे एक बालस्वरूप आहे. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला होता आणि आपल्या घरातील मुलं ही सुद्धा बालक असतात. तेव्हा तुम्ही तुमच्या मुलांच्या हाताने दोन गायीला तरी चारा अवश्य घालायला सांगा. दोन गायीला तरी चारा अवश्य घालायला सांगा. तेव्हा तुमच्या मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होते आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या सुरू आहेत तर त्या दूर होतील. मुलांचा हट्टीपणा हा देखील कमी होतो. तसेच या दिवशी गोसेवा केल्याने घरामध्ये संतती प्राप्त होते. संतान प्राप्तीसाठी संतान सुख हवं असेल तर या दिवशी गायीची सेवा अवश्य करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती गाय वासराची रांगोळी अवश्य काढायची आहे आणि त्या रांगोळीची सुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी आपण प्रवेशद्वारावरती गाय वासराची रांगोळी काढली तर साक्षात देवी लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते. घरामध्ये धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही उपाय सेवा सांगितलेली आहे ती श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपणास करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि जर व्हिडिओ जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता.